नमस्कार मी डॉक्टर सान्वी जेठवाणी आपण सर्व मला एक कलावंत म्हणून ओळखता पण आज मी आपल्यापुढे या महाराष्ट्र राज्याची निवडणूक सदिच्छा दूत म्हणून तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या एक महत्वाच्या जबाबदारीबद्दल बोलण्यासाठी आली आहे ही जबाबदारी मोठी आहे पण कठीण नाही उलट मी तर म्हणणार हे आपलं कर्तव्य आहे ते कर्तव्य म्हणजे मताधिकार बजावण्याचं आपल्याला माहिती आहे आपल्या आजूबाजूला सध्या निवडणुकीमय वातावरण झालं आहे आपल्या राज्यामध्ये पाच टप्प्यामध्ये मतदान होणार आहे त्यामध्ये नांदेड मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदानाचा दिवस आहे मग आपण सर्वांनी मतदान देण्यासाठी बाहेर यायचं आहे ही निवडणुकी फक्त राजकारणी उमेदवारांसाठी नाहीये ती तुमच्या माझ्या या देशाच्या भविष्यासाठी आहे यासोबतच लोकशाहीला समृद्धी देण्यासाठी आहे आपण सर्वांनी कुठलंही कारण न देता मतदान करण्यासाठी घराबाहेर पडायचं आहे मतदानाच्या दिवशी जी आपल्याला सुट्टी मिळणार आहे ती सुट्टी मतदानासाठीच आहे बरं का आपण मतदान न करता सुट्टीवर जाऊ नका आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतदानाआधीच आपण आपलं मतदान केंद्र कुठलं हे तपासून घ्यायला पाहिजे कारण एन्डवेळी कुठलाही घोळ व्हायला नको त्यासाठी वोटर हेल्पलाईन आपल्या मदतीला आहेतच मग तुम्ही सर्व माझा ऐकाल ना या वोटिंगसाठी बाहेर पडायचं आहे आणि आपल्याला सर्वांना या येत्या निवडणुकीत नांदेड जिल्ह्यामध्ये जे मतदान होणार आहे ते सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला मतदान देण्यासाठी आपण येणार ना आणि या निवडणुकीत सहभाग होऊन लोकशाहीला घट्ट करण्यासाठी आपण सर्वांनी मतदान करायला पाहिजे कारण हा उत्सव आहे निवडणुकीचा लोकशाहीचा आणि हाच आहे देशाचा अभिमान